नमस्कार मित्रांनो, विदर्भाचा खादाड मध्ये तुमचे स्वागत आहे. चला तर आज आपण बनवूया अमरावती स्पेशल gilavada. तर मी इथे गिलावडा gilavada बनवण्यासाठी दीड ग्लास अशी उडदाची डाळ भिजू टाकलेली होती. तर ही डाळ मी चार तासाआधी चांगल्या प्रकारे भिजू घातलेली होती आणि आता ही डाळ मी स्वच्छ पाण्याने धुवून सुद्धा घेणार आहे. आणि तुम्ही बघू शकता इथे आपली डाळ पूर्णपणे धुवून झालेली आहे. आणि आता आपण ही डाळ मिक्सरच्या भांड्यामधून बारीक करून घेणार आहोत. मी ही डाळ बारीक करायच्या वेळेस पाण्याचा थोडा थोडा पण वापर करणार नाही आहे. तर तुम्ही बघू शकता इथे आपला बॅटर तयार बनून झालेला आहे आणि हे एकदम असं त्यामध्ये कोणत्याही प्रकारचे गोळे वगैरे नाही आहे, एकदम पातळ असं मी बॅटर केलेलं आहे. आणि आता हे बॅटर मी एका गंजामध्ये सुद्धा काढून घेणार आहे. तर बघू शकता मी बॅटर काढायच्या वेळेस थोडा थोडासुद्धा मी पाण्याचा वापर केलेला नाही आहे आणि असं हे बॅटर जाडसर झालेलं आहे. आणि अशाच प्रकारे मी सर्व बॅटर काढून घेणार आहे. तर इथे मस्तपैकी आपलं बॅटर तयार झालेलं आहे. आणि आता आपण यामध्ये थोडासा ओवा टाकून घेऊया. तर मी इथे ओवा टाकून घेतलेला आहे आणि आता यामध्ये मी चवीपुरतं मीठ सुद्धा टाकून घेणार आहे. तर एक चम्मच मी असं मीठ घेतलेलं आहे आणि आता हे बॅटर मस्तपैकी मिक्स सुद्धा करून घेत आहे. तर इथे आपलं मस्तपैकी बॅटर तयार झालेलं आहे. तर चला आता आपण gilavada बनवायला सुरुवात करूया. तर सर्वप्रथम मी इथे एका वाट्यामध्ये पाणी घेतलेलं आहे आणि इथे त्याचप्रकारे कढईमध्ये तेलसुद्धा तापवायला ठेवलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता मी इथे हाताच्या साहाय्याने अशा प्रकारे gilavada कढईमध्ये फ्राय करून घेतलेला आहे. आणि तुम्ही बघू शकता इथे आपल्या गिलावड्याचा कलरसुद्धा चेंज झालेला आहे. आणि आता हे मी थंड पाण्यामध्ये टाकून घेणार आहे.
तर तुम्ही बघू शकता मी इथे थंड पाण्यामध्ये टाकून घेतलेला आहे. तर इथे आपले सर्व गिलेवडे तयार झालेले आहे आणि आता तुम्ही बघू शकता मी अशा हाताच्या सहाय्याने पूर्णपणे पाणीसुद्धा पिळून घेत आहे. तर अशा प्रकारे मी सर्वच गिलावड्याचे पाणी पूर्णपणे काढून घेत आहे. तर तुम्ही बघू शकता मी इथे गिलावडा मस्त एका प्लेटीमध्ये घेतलेला आहे आणि आता त्यावर मी दही टाकून घेणार आहे. तर मी इथे दही टाकून घेतलेली आहे आणि आता यावरती मी हिरवी चटणीसुद्धा टाकून घेणार आहे. आणि आता यावरती मी लाल चटणीसुद्धा टाकून घेणार आहे. आणि भरपूर अशी शेवसुद्धा टाकून घेत आहे. तर तुम्ही बघू शकता इथे आपले गिलेवड्याची प्लेट तयार झालेली आहे. अशाच प्रकारे आपला हा अमरावती स्पेशल गिलावडा तयार झालेला आहे. विदर्भाचा खादाड अमू या चॅनलला सबस्क्राईब आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद.